ना मला बसून बोलताय आम्ही काय हे- याच्यासाठी आलो काय?
चला माझ्याकडे ब- वडेट्टीवार साहेब कशाला वेळ घालवायचा आहे?
मग तो काय हे मला मला मी मला अजिबात आवड मी माझा स्वभाव आहे साहेब.
माझ्याकडे बघून बोला, सोडून द्या ना. मी मी रेकॉर्डवर घेतलं नाहीये. तुम्ही माझ्याकडे बघून बोला, सोडून द्या,
इतके वर्ष तीस वर्ष झाले आम्ही काय काम करतो. काल या ठिकाणी प्रश्न म्हणून सांगावा, भावना समजल्या पाहिजेत.
सोडून द्या.
या प्र या ठिकाणी अध्यक्ष महोदय, हे मंत्री महोदयांनी प्रश्नाला उत्तर देत असताना माझी पहिला प्रश्न मी विचारला, विषय महत्वाचा आहे, जरा पहिला प्रश्न विचारला. मी पुन्हा विचारतोय की कापसाची जे काही सीसीआयची मर्यादा आहे ती वाढवून मिळेल का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आयातीवर शून्य टक्के आयात कर केलेला आहे बारा टक्क्यावरून, तो कमी करण्यासाठी राज्य सरकार काय प्रयत्न करेल? हा दुसरा प्रश्न. वाढवण्यासाठी काय प्रयत्न करेल, हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि तिसरा प्रश्न महत्वाचा की सोयाबीनच्या जे केंद्रावर काप सोयाबीन आल्यानंतर मी तुम्हाला यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीन पूर्णतः अनेक ठिकाणी खराब झाला, काही ठिकाणी सोयाबीनची क्वालिटी खराब झाली. मी तुम्हाला मंत्री महोदय या सभागृहामध्ये सांगतोय आणि इमान इतबारे सांगतोय अध्यक्ष महोदय, सत्तर टक्के सोयाबीन वापस केला जात आहे. सत्तर टक्के घेतलाच जात नाही. रडतायत जरा, तुमच्या डोळ्यात मध्ये तरी थोडी तरी असो येऊ द्या त्यांच्या भावना समजून. एकीकडे असा उद्ध्वस्त झालाय म्हणून सरसकट सोयाबीन हमी भावानं खरेदी होण्यासाठी सरकार काय उपाययोजना करेल हे सुद्धा उत्तर आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. हे तीन प्रश्न माझे आहेत आणि चौथा प्रश्न विचारण्यासाठी मला पुन्हा एकदा संधी द्यावी अशी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सी सी I संदर्भात ही केंद्राची खरेदी असते अध्यक्ष महोदय. याच्या माध्यमातून मागच्या वेळेस जवळपास आपण दहा हजार स सातशे चौदा कोटी रुपयाची कापसाची खरेदी केली होती. मागच्या वेळेस आपल्याकडे एकशे चोवीस केंद्र होते, यावेळेस आपण एकशे अडुसष्ट केंद्र त्याच्यामधनं आपण नवीन स्थापन केले, त्याच्यामधनं एकशे छप्पन केंद्र हे कार्यान्वित आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, केंद्राने जे गाईडलाईन्स दिलेत त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये त्याचा एक फॉर्म्युला दिला, त्या फॉर्म फॉर्म्युल्याप्रमाणे कापूस खरेदी क संदर्भात त्यांनी काय आपल्याला त्याच्यामध्ये निकष ठरवून दिलेत. त्या उपर मागच्या चार पाच दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री यांनी इंटरव्हीन करून त्याच्यामध्ये मॅक्सिमम कसं आपल्याला मिळता येईल, कारण आपल्याकडे एक आपल्याला विषय इथे जरा समजून घेण्याची गरज आहे.
काउन्सिलवर आहो, तीन हजार बायांना ट्रेनिंग दिलं, सायंटिस्ट भरले, नॉन प्लॅन प्रोजेक्ट आहे, सब्जेक्ट मॅटर स्पेशालिस्ट भरले. अरे हे म्हणतात की बंद करा. आता बरं झालं ते पैसे आले होते, म्हटलं बंद करायचं नाही, मार्चपर्यंत चालू द्या, पुढच्या वर्षी पाहू. या प्रस्तावाच्या निमित्तानं ॲग्रिकल्चर सेक्रेटरी आणि या सर्वांना माझी विनंती आहे की हे जे पाच पाच कोटी द्यायचं कबूल केलं होतं, दरवर्षी एक कोटी, अख्खा प्रोजेक्ट सबमिट केला हो भास्करराव भाऊ, अख्खा प्रोजेक्ट सबमिट केला आम्ही.
चालेल, तीन महिने चालवलं, आता नंतर फाडून फेकून द्या. आणि परत मग राज्यपाल नवीन आले देवव्रतजी, त्यांनी नैसर्गिक शेतीचा पुरस्कार केला, तर परत त्याच लाईन आले. आता म्हणतात आम्हाला एस ओ पी द्या. म्हणजे अडचण काय वडसे साहेब, राजकीय आणि ब्युरोक्रेसीची. गेल्या दहा वर्षात किती कृषी मंत्री बदलले महाराष्ट्रात आणि किती ॲग्रिकल्चर सेक्रेटरी बदलले हे पहा तुम्ही. कसं धोरण राबवणार आहात तुम्ही? सेंद्रिय शेती मिशन होतं, आमच्या पोरे साहेबांनी चालू केलं होतं अकोल्याला. सेंद्रिय शेती मिशनला आपण दोन हजार सव्वीस पर्यंत परवानगी दिली आणि आता एक दिवस पत्र पाठवून दिलं दोन वर्षाआधी, एक काम करा, सेंद्रिय शेती शेती मिशन, राष्ट्रीय शेती मिशन एकच आहे, बंद करून टाका. लोकांच्या कॅरियरसोबत, लोकांनी केलेल्या कामासोबत आपण असं खेळतो. आणि म्हणून या विषयामध्ये माझी कळकळीची विनंती आहे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोणची मिशनची वगैरे स्थापना करायची गरज नाही. नैसर्गिक शेतीचं काम जे आहे ते प्रत्येक विद्यापीठात दिलं पाहिजे. एक्झिस्टिंग स्टाफ आहे आपल्याकडे आणि कृषी विज्ञान केंद्र जे आहे, जे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज करतात त्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, पैसे दिले पाहिजे. हा नैसर्गिक शेतीचा प्रयोग अतिशय चांगला आहे. सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती ह्या जुळ्या बहिणी आहेत, यांना वेगळं करून चालणार नाही, दोन्ही प्रयोग चालले पाहिजे. हे जर खरंच झालं असं योगेश सागरजी, बदलून जाईल सर्व. मी स्वामीनाथनजीच्या विरोधात नाही आहो, माझ्यावर टीका होत होती नेहमी. स्वामीनाथनजींनी गव्हाची व्हेरायटी काढली, पण काय झालं, त्याची जे स्टेम्प होती ते पतली होती, पण त्यांनी टॉरेंट जीन टाकला. काय झालं शेवटी, अख्खी भारताची पॉप्युलेशन गव्हाची, अख्खी भारताची आपण डायबिटीस कडे आणून ठेवली. त्याच्यात तो जीन असल्यामुळे पोटातून कार्सिनोमाचे कॅन्सर व्हायला लागले आणि आज भारत कुठं आहे. आणि हरित क्रांतीच्या नावानं लोक.